माऊलीचा सोहळा लय बाई दिसतोय भारी ग, पायी वारी करीते पंढरपुरी ग. माऊलीचा सोहळा लय बाई दिसतोय भारी ग, पायी वारी करीते पंढरपुरी.
मस्त, खूप छान, खूप छान.
आळंदी गावात माऊलीचा छळ, आळंदी गावात माऊलीचा छळ, माऊली बोलती भक्तीच्या बळ, माऊली बोलती भक्तीच्या बळ, माऊलीचा सोहळा लय बाई दिसतोय भारी ग, पायी वारी करीते पंढरपुरी.
छान छान, मस्त मस्त मस्त. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंत्र हा जपावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. तर शुभ सकाळ सर्वांना आणि मी शुभांगी परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तुम्हाला माहिती आहे मी आली आहे पंढरपूरला वारीला पायी. तर आजची व्हिडिओची सुरुवात सकाळी उठले मी, फ्रेश वगैरे झाली, रावटीवरच आंघोळ वगैरे केली, चेंज वगैरे केला, आज साडी घातली मी आणि रावटीपासूनच व्हिडिओची सुरुवात केली. तर माझी पूजा वगैरे झाली. तर माझी पूजा आज का शक्य झाली तुम्हाला दाखवते मी. तर माझ्यासोबत कोण आहे?
तुळशीवाली मावशी.
तर हे बघा, ही तुळशीवाली मावशी मंजुळा अक्का माझ्यासोबत आहे. आणि मंजुळा अक्का तुळस घेते, दिवसभर तुळस घेते. मी पण घेते थोडा वेळ, पण माझी शूटिंग करायला कोणी राहत नाही आणि मला काही शूटिंगमध्ये दाखवायचं नाही की मी तुळस घेतली. ते बघा, ही तुळस घेण्याचं काम मंजुळा अक्का करत असते. आणि तिने हे बघा पूजेचं सर्व साहित्य बरोबर आणलेले आहे. याच्यामध्ये हळदी कुंकू, हा तांब्या तिने स्वच्छ घासला, ही तुळस तिने स्वच्छ घासली. त्याच्यासाठी ही बघा भैया पावडरसुद्धा सोबत आणलेली आहे. अगरबत्ती लावली. त्याच्यानंतर हे बघा फुलवाती, फुलवाती कुठे तुळशी अक्का? हे बघा याच्यामध्ये फुलवाती पण भिजवून आणलेले आहे. अर्थातच ज्याला करायचं ना ते कुठल्याही परिस्थितीत देवदेव करतं. हे बघा तिने किती छान तुळस सजवली. बघू तुला मंजुळा अक्का परत एकदा इकडे. हे बघा, एवढं पायी चालून सुद्धा तिचा चेहरा बघा जरा सुद्धा थकवा दिसत नाहीये. अर्थातच ज्याला आवड आहे ना ते हर प्रकारे करतं. तर चला, भरपूर म्हणजे गेले आमचे वारकरी. तर जवळजवळ सगळे वारकरी पुढे गेले. मी मंजुळा अक्कासोबत होती आज. तर तुम्हाला रावटीत काय चाललंय ते मी दाखवते. तर चला रावटीकडे. इथे चहा केलेला असतो, याच्यामध्ये भरून ठेवलेला असतो. आणि हे बघा, या वाट्यांमध्ये चहा पितात वारकरी. चहा प्यायचं काम चालू आहे अजून बऱ्याच वारकऱ्यांचं. कोणाचं काय चाललंय. अरे बघा हे राजू भाऊ अजून अजून झोपायचं रे भाऊ थोडा वेळ. हा बरोबर, हा राजू भाऊ आहे ना रावट्या सोडत होते, सॉरी सॉरी. ते आमचे राजू भाऊ आहे. आणि हे बघा इकडे आहे ना आचार्याचं काय चालू आहे बघू. हे बघा इथे ना सामान आहे बरं का स्वयंपाकाचं. आणि इकडे हे बघा काय चाललंय, काय स्वयंपाक करताय आज?
आबा मसाले भात करू राहिले बघा. अरे वा वा वा, छान वास लय भारी राहिला मसाले भातात. भरपूर सारं मटेरियल टाकलंय. आता हा वारकऱ्यांसाठी मसाले भात इथूनच बनवून घेतलाय त्यांनी. आणि हे बघा, स्वयंपाकाचं काम करता हे. नाव काय तुमचं? सोपान घरटे भाऊ मसाले भात करताय. मसाले भात तुम्ही करू राहिले का? अरे वा वा वा. तुमच्यासोबत कोण आहे अजून? हा, भरत भाऊ. भरत भाऊ या ना. तिकडे सगळी तयारी केलेली, गरम पाणी केलं एका शेगडीवर आणि गरम पाणी टाकताय मसाले भातामध्ये. आणि हे बघा, हे आहे भरत भाऊ. भरत भाऊ, कसं वाटतं रोज स्वयंपाक करता तुम्ही? <laughs> आवडतं ना?
हो.
आवड. छान. रोज स्वयंपाक खूप छान असतो. रोजचं स्वयंपाक दाखवणं शक्य होत नाही, कारण कसं दुसरं भरपूर असतं दाखवायला.
काय आता काय स्वयंपाक चालू आहे.
तुम्ही किती दिवसापासून आचार्याचं काम करताय?
35 वर्ष.
35 वर्ष?
हो, 35 वर्ष.
आणि दरवर्षी दिंडीत तुम्हीच राहते ना स्वयंपाकाला?
हा, मीच राहतो.
हा.
स्वयंपाकाला मीच राहतो.
हा ना. अरे बघा, हे मीरा मावशी, हे मीरा मावशी बिचारा सगळं आचाराच्या हाताखाली त्या सर्व काम वगैरे करता, भांडे वगैरे आवरायचं काम त्या करता.
राधा अक्का.
हा, राधा, राधा अक्का, राधा अक्का. आणि हे राजू भाऊ निघाले ना? दिगू भाऊ ना? हा, दिगू भाऊ, दिगू भाऊ, जगू भाऊ, जगू भाऊ, सॉरी सॉरी, जगू भाऊ नाव आहे त्यांचं. तर चला. तर काल पारेगावमध्ये दिंडी थांबली होती. आता मी माझे कपडे धुवून सुकत टाकले. कपडे थोडे सुकले का गाडीत ठेवून देते, म्हणजे कसं चालायला रस्त्याने फ्री, कारण रस्त्याने चालून चालून आपण थकून जातो आणि कपड्यांचं ओझं वगैरे असलं का मग जास्त थकून जातं. काल मी कपडे घेऊन गेले, पण आज काय केलं, इथंच आंघोळ वगैरे केली, कपडे धुवून वाळत टाकले. तर कपडे निघायच्या आधी ना कपडे बॅगमध्ये ठेवून गाडीत ठेवून देते, म्हणजे मग आहे ना रोहिणीची मम्मी आलेली सोबत ना, मग त्या माझे कपडे सुकत वगैरे ठेवून जातात आणि मग आम्ही पुढे प्रवासाला लागू. तर चला. तर औटीच्या ठिकाणावरून आम्ही पुढे जात होतो, ज्या ठिकाणी दिंडी थांबली ती पालखी थांबली होती तिथे. ते बघा, ही पारेगावमधली स्मशानभूमी मला खूप छान वाटली. खूप छान सुंदर झाडं झुडपं इथे लावलेली. हे बघा, मध्ये स्मशानभूमी आहे, मस्त खाली गट्टू बसवलेले, गेट केलेले, खूप छान डेकोरेशन आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे. हे ग्रामपंचायतने केलेलं आहे इथल्या. पारेगाव हे ग्रामीण भाग आहे. इथं पाण्याचा जलकुंभ आहे आणि इथे बघा हातपाय धुण्यासाठी जागा, भरपूर सारे नळ, कारण कसं अंत्ययात्रेला भरपूर लोक येतात, त्याच्यामुळं इकडनं चार आणि इकडनं चार हे नळ काढलेले. तर खूप छान स्मशानभूमी वाटली मला, म्हणून मी मुद्दाम हे शूटिंग केलं. तर भरपूर ठिकाणी ना स्मशानभूमीची जागा व्यवस्थित नसते. तर कसं माहिती, थांबा मी हात धुते पहिले.
भरपूर गावांमध्ये ना स्मशानभूमीची जागा आहे ना व्यवस्थित नसते आणि तो माणसाचा शेवटचा प्रवास असतो, तर स्मशानभूमी छान पाहिजे, कारण प्रत्येक माणसाला तिथे जायचं असतं. म्हणून मला ही स्मशानभूमी आवडली. आमच्या भाटवाडीला पण स्मशानभूमी ना खूप लांब आहे आणि बसायची उठायची जागा नाही. इथे सगळं व्यवस्थित वाटलं मला स्मशानभूमी, म्हणून मुद्दाम हे शूटिंग केलं, तुम्हाला दाखवलं. <laughs> तर इथे माऊलींचा रथ ठेवलेला आहे. पालखीमध्ये अजून आता गर्दी झालेली आहे, की दर्शनासाठी झालेली आहे गावकऱ्यांची, वारकऱ्यांची. सगळ्या 7:30 वाजता बरोबर पालखी इथून निघेल. आणि ही बघा पालखी किती छान सजवलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर ही पालखी आता सध्या पारेगावमध्ये आहे. रात्री मुक्कामाला पारेगावमध्ये होतो. तर ही पालखी बघा किती सुंदर फुलांनी सजवलेली आहे. आता 7:30 वाजता बरोबर इथून पालखीचं प्रस्थान होईल. अजून पालखी मंदिरामध्ये आहे, भाविक दर्शनासाठी येत आहे आणि सर्व तयारी झाली, पालखी सजवून वगैरे तयार आहे. आता थोड्याच वेळात इथून पालखीचं प्रस्थान होईल पुढच्या प्रवासाला. तर बऱ्याच महिला तुळस घेऊन फोटो वगैरे काढताय. आणि प्रत्येक गावाला आहे ना असं यात्रेचं स्वरूप आलेलं असतं. जिथेही ज्याही गावात दिंडी जाते असे फुग्यांचे, लहान मुलांच्या खेळदीचे दुकानं वगैरे असतात. आणि सगळे सकाळी सकाळी मस्तपैकी आंघोळ होऊन वगैरे होऊन फ्रेश होऊन पालखीचं दर्शन घेण्यासाठी वारकरी आलेली आहे. यात्रेतले काही आहे, काही गावकरी आहे, तर काही महिला वर्ग दर्शन करून बाहेर येत आहे. आणि थोड्याच वेळात आता पालखीचं आगमन होणार आहे पुढच्या दिशेने. तर शंख वाजलाय, तुम्हाला ऐकायला आला असेल. आणि बघा हा पालखीबरोबरचा अश्व पण, पालखीबरोबर हे दोन अश्व असतात, हे देवाचे अश्व असतात. त्याच्याबरोबर भरपूर महिला वर्ग फोटो काढताय. तर इथं भरपूर वारकरी ना अश्वांबरोबर आहे ना फोटो वगैरे काढताय. भरपूर महिलांनी मस्त तुळस घेऊन अश्वाबरोबर फोटो काढताय. तर इथे थोडीशी मी तुम्हाला पारेगावची पण शूटिंग दाखवते. तिथे मंदिराबाहेर मस्त आहे बघा, मस्त छान हे बदक आहे, पिंपळाचं झाड आहे, त्याच्या भोवती हा पार आहे आणि इथे छान बदक आहे या पाराच्या राऊंडमध्ये. चुनचुन होत नाही ना? आणि असं व्यवस्थित लावा.
कुठं जायचंय कारण व्यवस्थित सांगा जरा. आणि आता नगारा गाडी निघाली, थोड्याच वेळात आता पालखी निघणार आहे. तर आता मी गंध लावून घेतला आणि पालखी बरोबर निघाले. Thank you. गंध लावून घेतला मी, रोज लावते वारीत आल्यापासून. वारीला आलोय आपण वारकरी, मग रोज गंध लावला का छान वाटतं. तर चला, तर आता थोड्याच वेळात पालखीचं प्रस्थान होतंय. आणि हे बघा आमचे झेंडेकरी वारकरी बंधू झेंडे घेऊन मस्तपैकी फ्रेश होऊन तयार झालेले आहे. पहाटे 4 वाजता सर्व उठले आणि आता आमचं प्रस्थान पारेगावच्या पुढे तळेगाव दिघे मार्गे होत आहे. तर चला,
महाराजांचा घ्या.
तर हे बघ,
हे आपल्या पुढे राहते यांची एक नंबर.
हा, तर हे एक नंबरचे
क्रमांक 1,
दिंडी का म्हणून एक मधले का तुम्ही? अच्छा अच्छा, तर हे डावरे महाराज पण आहे आमच्यासोबत. तर चला, तर हे बघा या वारकरी भगिनींनी बघितलं मला, मी शूटिंग करते, त्यांनी मला त्यांची शूटिंग करायला लावली. खूप खूप अभिनंदन तुमचं. चला, तर हे बघा खूप सारे वारकरी बसलेले आहे मस्तपैकी सकाळी सकाळी इथे आणि सगळ्यांचा चेहरा बघा किती उत्साह दिसतोय. एवढे म्हणजे वयस्कर व्यक्ती पण सगळे कसे फ्रेश मस्त दिसत आहे, कारण वारीतला आनंद हा खूप वेगळा असतो. तर खूप छान वाटतं वारीमध्ये. तर चला, तर बघा या माऊली माझ्यासोबत, या विठ्ठल महाराज पंत यांच्या मिसेस आहे. या आपण दरवर्षी वारीला येतात. तर कसं वाटतं वारीला आलं तुम्हाला? छान वाटतं ना? खूप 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 स्वागत तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर त्यांनी मला त्यांची शूटिंग घ्यायला लावली. धन्यवाद माऊली.
आमच्या बायांची घ्या इकडे.
चला चला चला, हे बघा या खूप साऱ्या माऊली आहे, सगळ्यांनी मला सांगितलं शूटिंग घ्या. तर खूप खूप स्वागत तुमचं. दरवर्षी वारीला येता का?
हो, आम्ही दरवर्षी.
आणि कसं वाटतं वारीला आल्यावर?
लय छान, लय आनंद,
येत नाही ना? हा, तर असं खूप छान, खूप असा आगळा वेगळा हा वारीचा आनंद असतो.
लय आनंद, लय सोहळा भारी.
हा ना,
माऊलीचा सोहळा लय बाई दिसतोय भारी ग, पायी वारी करीते पंढरपुरी ग. माऊलीचा सोहळा लय बाई दिसतोय भारी ग, पायी वारी करीते पंढरपुरी.
मस्त, खूप छान, खूप छान.
आळंदी गावात माऊलीचा छळ, आळंदी गावात माऊलीचा छळ, माऊली बोलती भक्तीच्या बळ, माऊली बोलती भक्तीच्या बळ, माऊलीचा सोहळा लय बाई दिसतोय भारी ग, पायी वारी करीते पंढरपुरी.
छान छान, मस्त मस्त मस्त. तर हे बघा पारेगावमधलं दिंडीचं प्रस्थान झालंय. पुढे पोलीस प्रशासनाची गाडी आहे, त्यानंतर नगारा गाडी आणि नंतर येत आहे सर्व दिंडी. तुम्हाला सर्व दिंडीचं शूट मी दाखवते. बघा मी मस्त छान शेतात उभी राहून शूटिंग करते, तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, हे आमचे सर्व वारकरी चाललंय मस्तपैकी. आणि बघा, ही आली आमची दिंडी. राजू भाऊ, हे बघा, ही आमची 2 नंबरची दिंडी आहे, विठ्ठलेश्वराची दिंडी. तर आमची वारकरी गेले पुढे, अजून आता बाकीचे येत आहे मागणं. चला, हे बघा, आमचे झेंडेकरी चाललंय पुढे, मंजुळा ताई चालली आहे. संपूर्ण दिंडीच्या जेवढी आहे तेवढी मी तुम्हाला दाखवतीये. तेवढी दिंडी ते एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही. हे बघा, मी पुढे उभे राहून शूटिंग करते आता. मी शेतातनं, शेतामध्येच उभी आहे मी, पण फ्रंट कॅमेरा ओपन केला इकडनं. वहिनी, वहिनीचा काढ, माझा काढ. तुमचा आधीच काढला, वहिनीचं लक्ष नव्हतं आलं चालू.
त्यांची कार शुभांगी.
काढ ना. इथं मस्त गुळाच्या चहाचं वाटप केलंय वारकऱ्यांसाठी. हे बघा या मुलांनी. खूप छान चहा होता बरं का रे पोरांनो. धन्यवाद.
हे बघा, ग्रामस्थ घेऊन चालले परत एकदा देवाला त्यांच्या गावामध्ये दर्शनासाठी. कोणतं गाव आहे माऊली हे? काकडवाडीचे ग्रामस्थ मंदिरामध्ये घेऊन चालले देवाला.
वजे वजे लुटू नका, धमाना घ्या. छत्रीवाले. लागून जाणार नाही
तुमचं लाईव्ह करता करता तार पा म्हणतो.
तर आम्ही पोचलोय श्री क्षेत्र हनुमान मंदिर काकडवाडी येथे. हे बघा, इथे खूप छान पवनपुत्र हनुमान यांचं मंदिर आहे. आता इथे पालखी येणार आहे. पालखी गावकऱ्यांनी आणली आहे आणि पालखीच्या स्वागतासाठी खूप छान रांगोळी काढलेली आहे. हे बघा, पावली पडती पंढरीची वाट. आता वारी येते थोड्याच वेळात तिथं आणि ग्रामस्थ उभे वा देवाच्या स्वागतासाठी. आणि आता देवाची पालखी येते लवकरच. आणि देवाची पालखी आता इथे म्हणजे देवाला पोस्ट केले आम्ही, म्हणजे ग्रामस्थांनी आणली. आणि आता आम्ही जातोय आमच्या रावटीवर जेवणासाठी. मला सकाळी दाखवलं मी, मसाले भात केलाय मस्त, जेवण करायला जातोय. चला. पद्धत आहे का बोलायची तुमची? हा, कोणती वारकरी तुम्ही पण? काही शिकवलंय का नाही आई बापाने?
आणि इथे वारकरी बसले जेवणाला करायला. तर ग्रामस्थांच्या वतीने प्रत्येक गावात जेवण असतं, एवढं मला दाखवणं शक्य होत नाही. तर इथे वारकरी बसले जेवायला, तर आम्ही पण जातो जेवण करायला. आणि पारेगावपासून 6-7 किलोमीटर प्रवास केल्यानंतर आम्ही देवाला हनुमान मंदिरांच्या हनुमानजींच्या मंदिरात पोच केलं आणि आता इथे जेवायला आलो. हे बघा, राजूभाऊ जेवायला बसले. राजूभाऊला भूक लागली. मसाले भात चांगला झाला का? आता हे बघा, किती छान हिरवगार झाडं आहे इथे, मस्त छान गारवा आहे इकडे, मस्त फुलांची झाडं आहे आणि सगळे वारकरी आता जेवायला बसले. चला, आता मी पण जेवण करते.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, दर्शनच नाही तुमचं माऊली.
एकदम व्यवस्थित.
नाही, तुमचं युट्यूब परिवार आणि आपलं तर होतं.
आहोत आहोत. आणि आज इथे आपल्या मंडळातर्फे मसाले भात आणि बुंदीची पंगत आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. रामकृष्ण हरी मामा. ते बाई आमचे मामा आहे. मामा खूप शांत, पण सगळीकडे देखरेख, सगळ्यांकडे लक्ष त्यांचं असतं. चला मामा, जेवण करू.
हो, त्यांना.
तर इथे सकाळी सकाळी मसाले भात केला आणि हे बघा, इथे पातेल्यात भरून आणला आहे. म्हणजे कसं रावटीमध्ये तयार करता आणि तिथे सगळं व्यवस्था असते. आणि इथे बुंदी आहे. हे बघा.
हे खाणारे एवढे म्हणा.
तर आता मी पण जेवायला घेतले. चला, सर्व वारकऱ्यांचे जेवण झाले आणि वारकरी बसले आता मस्त. आता पालखी येईपर्यंत थोडा वेळ इथे थांबतील, कारण काही वारकऱ्यांचे जेवण वगैरे बाकी असेल ना. हे बघा, हे मंगल कसं तिथूनच हाय बाय करताय. तर खूप छान तुळस घेऊन खूप छान नाच करता. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवेल मी. आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. हे बघा, इथं रोणीची मम्मी, रोणीची मम्मी पोळ्या नाचते, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ दिसत नाही. तर आता आजचा व्हिडिओ इथे संपवते मी, उरलेलं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत दाखवेल. तर पारेगावमधला आजचा व्हिडिओ संपवते इथे मी. उरलेलं सर्व शूट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. राम कृष्ण हरी.